शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून काहीच उपयोग झाला नाही. अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची मतं भारतीय जनता पार्टीला ट्रान्सफर झाली नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला फक्त 9 जागा मिळाल्या. हे गणित राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना व्यवस्थित कळाले. आता वास्तविक भारतीय जनता पार्टीला ह्या दोघांचा म्हणजे एकनाथ शिंदेचा आणि अजितदादा पवार यांचा राजीनामा पाहिजे, परंतु मागायचा कसा, म्हणून नैतिकतेचं दडपण आणण्यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचा राजीनामा पुढे केला. आता देवेंद्र फडणवीस साहेबांची पोझिशन ह्या सरकारमध्ये किती महत्वाची हे सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर शिंदेचं सरकार राहील का हे देखील त्यांना माहिती आहे. मग अशा पद्धतीने एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यावर एक मॉरल प्रेशर, एक दडपण आणण्यासाठी राजकीय खेळी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचा राजीनामा पुढे केला. याच्यातनं दुसरा काही अर्थ नाही, एवढंच त्याच्यातनं अर्थ काढण्यासारखं आहे. महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री और भारतीय जनता पार्टी के नेता श्री देवेंद्र फडणवीस जी ने कुछ ही समय पहले अपना इस्तीफा देने की बात कही. वास्तविक उनको पता है कि अजीत दादा पवार और एकनाथ शिंदे इन दोनों को इतने बड़े बड़े पद देने के बावजूद भी इनके पार्टी के वोट ट्रांसफर भारतीय जनता पार्टी को नहीं हुए और इसीलिए भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र में सिर्फ 9 जगहों पर जीत सकी. अब भारतीय जनता पार्टी चाहती है कि एकनाथ शिंदे जी और अजित पवार जी से छुटकारा कैसे मिलेगा और इसीलिए एक नैतिक दडपण, मॉरल प्रेशर इन पे डालने के लिए देवेंद्र फडणवीस जी ने खुद के इस्तीफे की बात कही. अब देवेंद्र फडणवीस जी ने अगर इस्तीफा दे दिया तो सरकार तो रहेगी नहीं, क्योंकि पूरे सरकार के कर्ता धर्ता तो देवेंद्र फडणवीस जी हैं और इसीलिए एक मॉरल दडपण एकनाथ शिंदे जी और अजित दादा पवार इन पे डालने के लिए देवेंद्र फडणवीस जी ने खुद के इस्तीफे की बात की.